लोणंद येथील संत सावता महाराज दिंडीचे आषाढी वारी पालखी सोहळा आळंदीकडे प्रस्थान. लोणंद येथील संत सावता महाराज दिंडी क्रमांक 118 रथामागील पालखी सोहळ्याच्या दिंडीचे मालक महादेव क्षीरसागर यांच्या शुभहस्ते व दिंडी चालक स्वप्नील क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली सुभाष शेळके यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. पूजा अर्चा, श्रीफळ वाढवून आरती करण्यात आली. हा आगळावेगळा पालखी सोहळा पाहण्यासाठी ग्रामस्थांनी गर्दी केली होती. Khabar gavakadchi उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
चालेल का? सुरू करू? रामकृष्ण हरी. माझं नाव हरिभक्तपरायण सुधाकर महाराज क्षीरसागर, मांढरदेवीला राहतो मी. पण गेले 14-15 वर्ष झालं श्री संत सावता महाराज दिंडी सोहळ्यात, दिंडी क्रमांक 118 ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये आम्ही सर्वच वारकरी मोठ्या भक्तिभावाने आनंदाने गेले 14 वर्ष मी या दिंडीमध्ये आहे, पण दिंडीला जवळपास 20 एक वर्ष होऊन गेले त्या. आणि या दिंडीचे मालक आमचे कैलासवासी अमृतांना क्षीरसागर आणि त्याच्यानंतर या दिंडीची धुरा तितक्याच सक्षमपणे, किंबहुना मी तर असं म्हणेल की त्यांच्याही पेक्षा जास्त दिंडीची प्रगती करण्याचं काम त्यांचे थोरले सुपुत्र महादेव अमृत क्षीरसागर यांनी फार सक्षमपणे उचललेली आहे जबाबदारी. दिंडी ही 18 दिवस आहे यंदाची. पाऊस आहे पण तरीसुद्धा वारकऱ्यांमध्ये तितकाच उत्साहसुद्धा आहे. आम्ही सर्वच वारकरी वेगवेगळ्या ठिकाणावरून, म्हणजे विदर्भ, मराठवाडा येथील सुद्धा लोक आमच्यासोबत आहेत, आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील लोक आहेत, कोल्हापूरपर्यंतचे लोक आपल्याबरोबर आहेत. आणि दिंडीमध्ये बऱ्याचदा आपल्याला चढ उतार, ऊन पाऊस हे झेलतच दिंडी पार करायची असते, आनंदाने पार करायची असते. सर्वच वारकरी भक्तिभावाने दिंडीमध्ये समरस होतात, एकरूप होतात आणि भक्तिमय वातावरणामध्ये या सोहळ्याला आज सुरुवात होते आहे. लोणंद या नगरीमध्ये आज या दिंडीचा खरं बघायला गेलं तर वैभव असं आहे की बरोबर पालखी तळाच्या शेजारी आमच्या या दिंडीची सुरुवात होते. आज आपण लोणंदमधून प्रस्थान करत आहोत आळंदीला. माऊलींचं प्रस्थान होणार आहे. माऊलीचं प्रस्थान झाल्यानंतर मजल दरमजल करत 18 दिवसाच्या मुक्कामानंतर आम्ही पंढरपूर येथे जाणार आहोत. आता दिंडीमध्ये बऱ्याच प्रकारचे चांगले अनुभवच येतात, वाईट अनुभव सहसा येतच नाहीत, कारण वाईट अनुभव आले तरी ते झेलायसाठीच आम्ही इथं आलेलो असतो, म्हणून तर त्याला आम्ही वाईट म्हणत नाही. त्यामुळं सुखदुःखे समान कृत्वा लाभालाभो जयाजयो या उक्तीप्रमाणे जसं भगवंताने सांगितलंय, सुख असेल तरी समान राहायचं, दुःख असेल तरी समान राहायचं. या समानतेची वागणूक देणारी, समानतेची शिकवण देणारी व सर्वांना आपलं म्हणणारी अशी ही दिंडी आजपासून आम्ही सर्व वारकरी लोणंद नगरीमधून सुरुवात करत आहोत. रामकृष्ण हरी.
तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.